श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नऊ डिसेंबरपासून ते सोळा डिसेंबरपर्यंत आपल्याला सप्ताह कालावधी पाळावायचा आहे, जो दत्त जयंतीचा सप्ताह आपण पा कालावधी मानतो किंवा ह्या सप्ताह कालावधीमध्ये आपण गुरुचरित्राचं पठण करत असतो. या दत्त जयंतीच्या या सप्ताह कालावधीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात दत्त महाराजांची सेवा करत असतो. तर ह्या सेवेमध्ये गुरुचरित्र पारायण ही एक उच्च कोटीची सेवा आहे आणि ती सगळ्यांना घडावी यासाठी हा व्हिडिओ मी लवकर बनवत आहे. कारण कसं आहे, गुरुचरित्र पारायणाच्या पुस्तकामध्ये म्हणजे पहिल्या पानावरती सगळे नियम असतातच, परंतु पुस्तक घेऊन म्हणजे ग्रंथ घेऊन कुणी वाचत नाही आणि या ग्रंथाच्या पारायणासाठी खूप नियम आहेत अशी एक सगळ्यांची मानसिकता झालेली आहे. त्यामुळं म्हणजे बरेच जणांची इच्छा असून सुद्धा ते पारायण करू शकत नाहीत. त्यामुळे मी हा लवकर व्हिडिओ करत आहे, कारण कुणी सांगण्याने जेवढं आपल्याला पटतं तेवढं आपण स्वतः वाचण्याकडं पहिल्यांदा जात नाही आणि गेलात तर ते नियम सगळे कसे आणि म्हणजे किती आहेत थोडंसं मनात म्हणजे शंका असतात, त्यामुळे आपण ते टाळतो. परंतु ती तुमची भीती जावी. गुरुचरित्र पारायणाचे काय नियम आहेत, ते कुणी करायचं आहे, त्या कालावधीमध्ये जेव्हा आपण पारायण करतो त्या कालावधीमध्ये आपलं आचरण कसं असायला हवं, आपण काय खायला हवं, आपण काय करायला नको, आपण कुठं जायला नको, म्हणजे जे छोटे छोटे नियम आहेत, जे साधे सोपे नियम आहेत, परंतु खूप जणांना ते भीतीदायक वाटतात, त्यामुळे ते पारायण करत नाहीत. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर गुरुचरित्र हा ग्रंथ हे एक अनमोल असा ठेवा आहे जे आपल्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. कारण गुरुचरित्राला पाचवा वेद असं मानलं जातं. ह्या गुरुचरित्राच्या ग्रंथाच्या या प्रत्येक ओवीमध्ये आपल्या जीवनाचा सार आहे. आपल्याला जीवन कसं जगायचंय, कशा पद्धतीनं जगायचंय, ते जगल्या कसं जगल्याने काय होतं, काय केल्याने काय होतं, ह्या सगळ्या गोष्टीचा सारांश म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या पठणानं अनेकांच्या समस्या दूर झालेल्या आहेत, अनेक समस्येमधून ते दूर गेलेले आहेत. मग त्या समस्या शारीरिक समस्या असो, मानसिक समस्या असो, एखाद्याला व्याधी असो, एखाद्याला आर्थिक समस्या असो, एखाद्याचं कुठलेच कामं होत नसतील, घरामध्ये क म्हणजे सतत कलह असतील, एखाद्या मुलामुलींची लग्न जमत नसतील, अशा असंख्य अशा समस्यांवर एक रामबाण विलाज म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ. या गुरुचरित्र ग्रंथाच्या पठणानं आयुष्याचं सोनं निश्चित होणार म्हणजे होणार. ज्यांना ज्यांनी या ग्रंथाचं पठण केलेलं आहे त्यांना तर अनुभूती आलेलीच आहे, परंतु ज्यांना अनुभूती हवी आहे त्यांनी आवर्जून या सप्ताह कालावधीमध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं. कारण या ग्रंथा एवढं पवित्र आता सध्या तरी आपल्याकडं सगळ्या समस्येवर एकच उपाय असणारा, रामबाण उपाय असणारा गुरुचरित्र ग्रंथच आहे माझ्या तरी माहितीनुसार. म्हणजे आपण अनेक सेवा करतो, त्या सेवेचं फळं आपल्याला भेटत असतात, परंतु या गुरुचरित्र ग्रंथाची महिमाच थोडीशी वेगळी आहे. कारण या ग्रंथाचं पारायण जो कोणी करतो त्याच्या आयुष्याचं तर सोनं होतच होतं, पण त्याच्या सभोवताल जे लोक राहतात त्यांच्यासुद्धा आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. म्हणून या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. जर तुम्ही या ग्रंथाचं पारायण केंद्रात केलं तर अतिउत्तम, कारण असं म्हणतात की घरामध्ये जर आपण या ग्रंथाचं पारायण केलं तर आपल्याला दहा पटीनं फळ भेटतं, परंतु जर आपण केंद्राच्या ठिकाणी, मंदिराच्या ठिकाणी जर याचं पठण केलं तर आपल्याला शंभर पटीने आपल्याला फळ प्राप्त होत असतं. त्यामुळं मैत्रिणींनो, जर शक्य असेल तर तुम्हाला केंद्रामध्ये जाऊन पारायण करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही केंद्रात पारायण करावं. कारण मी समजू शकते, कारण स्त्रियांना अनेक समस्या असतात, कारण सकाळी ग सकाळची घाई तर सगळ्यांना तारेवरची कसरत असती, या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून केंद्रातच पारायण करावं आणि जर शक्य नसेलच तर तुम्ही घरामध्ये मात्र आवर्जून पारायण करावं. मग घरामध्ये पारायण करून तुम्हाला दुपारचा जो ग-, फावला वेळ मिळतो किंवा दुपारचा जो तुमचा रेस्टचा टाईम असतो त्या रेस्टच्या टाईममध्ये तुम्ही केंद्रामध्ये जाऊन इतर सेवाही करू शकता. कारण या का सप्ताह कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला सेवा लुटायच्या आहेत, सेवा आपल्याला करावयाच्या आहेत, महाराजांच्या सानिध्यातही तेवढंच राहायचं आहे. कारण आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण घरामध्ये जरी केलं तरीही दत्त महाराज अंशतः आपल्या घरामध्ये विराजलेले असतात. त्यामुळं ते सतत आपली परीक्षा पाहत असतात की आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्यायोग्य आहात की नाही याची सुद्धा ते ग-, म्हणजे आपल्याला तपासत असतात किंवा आपली परीक्षा पाहत असतात. याची ग-, म्हणजे प्रत्येकांनाच प्रचिती येते असं नाही, बऱ्याच जणांना ह्याची प्रचितीही आली असेल आणि काही लोकांना प्रचिती आलेली असेल पण त्यांना ती कळाली नसेल किंवा उमगली नसेल असंही असू शकतं. परंतु महाराज आपली परीक्षा घेतात आणि आपल्याला अनुभूती प्रचिती ही सुद्धा आवर्जून देतात. तर या ग्रंथाचं पारायण जर तुम्ही केंद्रात नसाल करत, घरीच करत असाल तर त्याची मांडणी कशी असायला हवी. मांडणी एकदम साधी सोपी आहे. बरेच जण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती सांगतात. काही जण सांगतात की फोटो ठेवायचा, चौरंगावरती फोटो मांडायचा, कळस मांडायचा. म्हणजे आता प्रत्येकांच्या व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती म्हणतात त्या पद्धतीनं मी तरी सेवेला जास्त महत्त्व देते, मांडणीपेक्षाही सेवेला जास्त महत्त्व देते. कारण आपल्याला महाराजांच्या सानिध्यात राहायचंय, महाराजांच्या जवळ राहायचंय, तर जेवढं आपण महाराजांची सेवा करू, मग आता ती मांडणी करून सेवा करा किंवा तुम्ही आपल्या घरामध्ये तर दत्त महाराज आहेतच, आपण स्वामी समर्थांचं तर दररोज पूजन करतोच, महाराजांचं प्रतिष्ठापना आपल्या देवघरात असेल तर आपल्याला वेगळ्या अशा ग-, म्हणजे ग-, मांडणीची काहीही गरज नाही असं मला तरी वाटतं. त्यामुळं मी कुठलीही मांडणी करत नाही. जर तुमची इच्छा असेल तर आवर्जून तुम्ही फोटो वगैरे ठेवा, म्हणजे एक तुम्हाला ग-, ॲटमॉस्फिअर निर्माण करायचं असेल, तुमच्या सभोवतालचं वातावरण निर्माण करायचं असेल तर तुम्ही अशी मांडणी करू शकता. नाही केली तरीही आपल्या घरामध्ये महाराज विराजलेले आहेत, तर फक्त आपण एका चौरंगावरती, अ, एका स्वच्छ कपड्यामध्ये आपली पोथी बांधून ठेवलेली असती तर ती पोथी घ्यायची, ती म्हणजे ग्रंथ घ्यायचा आहे, चौरंगावरती ठेवायचा आहे. या पद्धतीची साधी सोपी मांडणी. फक्त एवढा विचार करायचा आहे किंवा एवढं लक्ष ठेवायचं आहे की आपण देवाच्या समोर, देव्हाऱ्याच्या समोर हा चौरंग ठेवायचा नाही.
कारण आपल्याला दररोज देवाची पूजा करायची असते आणि आपल्याला सात दिवस पोथी हलवता येत नाही, त्यामुळं ती एका साईडला असावी की जेणेकरून आपण पूजा करताना आपल्याला पोथी उचलावी लागणार नाही. ही एवढीच काळजी घ्यायची आणि ही अशीच मांडणी साधी पोथी ठेवण्याची एक मांडणी करून घ्यायची आणि तुम्ही पारायणाला या पद्धतीनं सुरू करू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो, मग आता ही मांडणी झाली, पण आता हे पारायण करायचं कोणी किंवा कुणी करायला नकोय, तर पारायण करण्यासाठी कुणालाही बंधनं नाहीत. म्हणजे अगदी ज्याला लिहिता वाचता येतं अशा दहा वर्षाच्या मुलापासून ते वयोवृद्ध व वृद्धापर्यंत तुम्ही पारायण करू शकता. जर तुम्हाला कुठल्याच व्याधी नाहीत, तुम्हाला कुठलाच त्रास नाही आणि तुमची तीव्र इच्छा आहे तर त्या प्रत्येकाने हे पारायण करू शकता. फक्त पारायण करताना स्त्रियांनी किंवा पुरुषांनी कुणीही पारायण करो, त्यांनी हा एक विचार करायचा आहे की घरातल्या स्त्रियांचा किंवा स्त्रिया जर पारायणाला बसणार असतील तर त्यांच्या मासिक धर्माची डेट काय आहे ह्या गोष्टींचा विचार करायचा आहे. कारण मध्येच जर मासिक धर्म आला तर तुम्हाला पारायण अर्धवट सोडता येणार नाही आणि पुरुष जर करत असतील तर त्यांना घरातली स्त्री जेवण करून देते, स्वयंपाक बनवून देते, त्यामुळं त्यांना तिच्या हातचं खायला जमणार नाही. म्हणून ह्या गोष्टीचा विचार करायचा आहे. आणि जर तुमची डेट असेल तर तुम्ही आवर्जून पारायण करू नका, तुम्ही केंद्रात जाऊन इतर कुठल्याही सेवा करा किंवा तुम्ही संकल्पयुक्त कुठलीही सेवा करू नका, कारण तुम्हाला अडचण येणार नाही. परंतु गुरुचरित्र पारायणासाठी तुम्हाला बसता येणार नाही, कारण हे पारायण तुम्हाला अर्धवट सोडता येणार नाही. मग आता विटाळ असो, मासिक धर्म असो, या गोष्टी आपल्याला माहीत असतात, पूर्वकल्पना असतात, त्या गोष्टींचा विचार करूनच आपल्याला पारायणाला बसायचं आहे. आता शेवटी सूतक आलं तर हे सूतक आपल्याला काही सांगून येणारं संकट नाही, हे अचानक येतं. त्यामुळं आता त्या सूतकाचा विचार करायचा नाही. फक्त महाराजांना एक विनंती करायची की मी हे सप्ताह कालावधीमध्ये पारायण करत आहे तर ते पारायण माझं पूर्णत्वास तुम्ही न्या, कारण तुमच्याशिवाय हे माझं पारायण पूर्णत्वास जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही अडचणी न आणता माझ्याकडून हे पारायण तुम्ही करून घ्या, ही महाराजांना विनंती करायची, तर तुम्हाला सुतकाचा सुद्धा त्रास होणार नाही. तर म्हणजे माझी तरी खात्री आहे अशी, कुठल्याही त्रासापासून मुक्त होऊन तुम्ही हे पारायण व्यवस्थितरित्या करू शकता. त्यामुळं फक्त तुम्ही तुमच्या मनाची तीव्र इच्छा ठेवा आणि पारायणाला तुम्ही बसू शकता किंवा संकल्प करू शकता. तर कुठलंही पारायण असो, पण सुरुवातीला संकल्प करतच असतो. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना सुद्धा म्हणजे संकल्पाशिवाय तुम्ही करू नका. पहिल्यांदा तुम्ही जेव्हा पोथी ठेवलेली आहे त्या पोथीच्या समोर तुम्ही हातामध्ये पाणी, त्या संकल्पाबद्दलचा वेगळा व्हिडिओ मी बनवणारच आहे, पण आता थोडक्यात तुम्हाला थोडक्यात तुम्हाला सांगते. हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचंय, थोड्या तांदळाच्या अक्षदा घ्यायच्यात आणि फुल असेल तर फुल, नसेल तर काहीच हरकत नाही. कुठल्याही गोष्टी असायलाच हव्यात असं नाही, भाव तिथं देव असतो. त्या पद्धतीनं तर पाणी घ्यायचंय आणि आपला जो संकल्प आहे, आपण ज्यासाठी हे पारायण करत आहोत, मग तुमच्यावरती कुठलं संकट आलेलं असेल, मग ते कुठलंही संकट असो. आता सांसारिक समस्या म्हटलं की खूप सारी संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. मग एखाद्याला मूलबाळ नसेल, म्हणजे लग्नाला दहा बारा वर्ष झालेली आहेत परंतु मूलबाळ नाही, तर त्यांना मूलबाळासाठी करायचं असेल. एखाद्यावरती आर्थिक संकट ओढावलेलं असेल तर आर्थिक संकटासाठी तुम्ही करत असाल, एखाद्याच्या घरात खूप कलह असतील त्या कलहासाठी तुम्ही करत असाल, एखाद्याच्या नोकरीच्या समस्या असतील, घरातल्या मुलामुलींच्या विवाहाच्या समस्या असतील, अनेक समस्यांवरती रामबाण विलाज म्हणजे दत्त महाराजांचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण. या सगळ्या गोष्टींवर एकमेव उपाय आहे आणि खात्रीशीर उपाय आहे, ह्याची खात्री मी तुम्हाला देते. दत्त महाराज तर तुम्हाला शाश्वती देतातच, दत्त महाराज तर तुम्हाला प्रचिती देतातच, परंतु त्याच्यासोबतच माझा एक अनुभव म्हणजे माझा एक अनुभव आहे, मला सुद्धा अनेक प्रचिती आलेल्या आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सांगते आहे. कारण मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे की माझ्या जे काही धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ आहेत ते माझ्या अनुभवावरून मी ते तुमच्याशी शेअर केलेले आहेत. मी त्यातून गेले आणि त्यातून मला प्रचिती मिळाली आणि ती इतरांना सुद्धा त्याचा लाभ व्हावा ह्यासाठी मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मी तुम्हाला शाश्वती देते की तुम्ही दत्त महाराजांचं गुरुचरित्र ग्रंथाचं जर पारायण सुरू केलं तर तुमच्या सगळ्या समस्या चुटकीसरशी निघून जातील, यात तीळ मात्र शंका नाही. तर हे झालं, आता कुणी करायचं आणि कुणी करायचं नाही. तर कुणी करायचं नाही तर गर्भवती स्त्रिया असतील, ज्यांचा पाचव्या महिन्याच्या पुढचे महिने असतील तर अशांना बसायला त्रास होतो. त्यामुळं शेवटी आपल्याला निसर्गाचं जे वरदान आहे, आपल्याला नवनिर्मितीचं जे वरदान भेटलेलं आहे, तर त्यावेळेस तुमचं सगळं फोकस, तुमचं सगळं लक्ष त्या नवीन जीवाकडे असायला हवं. त्या जीवाला त्रास होणार नाही याची काळजी म्हणून आपल्याला हे पारायण बसायचं नाही, पारायणाला बसायचं नाही. तर तुम्ही इतर कुठल्याही सेवा करू शकता. जर तुमचे पहिले दोन तीन महिन्यात म्हणजे तुम्ही दोन तीन महिन्याचे प्रेग्नंट असाल आणि तुम्हाला बैठक करायला काही त्रास होत नसेल तर अशा स्त्रियांनी केलं तरी चालतं, परंतु जर त्रास होत असेल तर गर्भवती स्त्रियांनी पारायण करू नये. आणि जर वयोवृद्ध असतील, ज्यांना गुडघ्याचे वगैरे त्रास असतील, त्यांना खाली बसून पारायण करणं शक्य नसते, परंतु पारायण करण्याची तीव्र इच्छा आहे, अशा माझ्या वडीलधारी लोकांनी खुर्चीवर बसून पारायण केलं तरीही चालतं. कारण खूप जण म्हणतात की पारायण ह्या पद्धतीनं करायचं, पारायण त्या पद्धतीनं करायचं, ह्याच्यासाठी असे नियम आहेत, तसे नियम आहेत. नियम अनुकरण करायचे, परंतु नियम हे आपल्या आचरणासाठी जे नियम आहेत ते आचरण करायचे. म्हणजे ज्या गोष्टी वाईट गोष्टी बोलू नये, वाईट गोष्टी करू नये, कुणाचं वाईट चिंतू नये, कुणाचं वाईट करू नये, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण आवर्जून पाळायला हव्यात. किंवा आपण खाण्याच्या बाबतीतले जे नियम आहेत ते काटेकोरपणे पाळायला हवेत, परंतु बैठक स्थिती कशी असायला हवी ह्या गोष्टी शेवटी शरीरावरती डिपेंड असतात, शरीरावरती अवलंबून असतात, त्यांच्या प्रकृतीवरती अवलंबून असतात. मग ज्यांना बसणं शक्य नाही त्यांना तीव्र इच्छा असून सुद्धा पारायण न करता राहणं हे मला तरी योग्य वाटत नाही. त्यामुळं ज्यांना बसण्याचा त्रास, मणक्याचे त्रास असतील, सांध्यांचे त्रास असतील तर त्यांनी गुडघे त्यांनी खुर्चीवरती बसून समोर स्टूल ठेवून जरी पारायण केलं तरीही चालतं, तर तुम्ही आवर्जून करावं, कारण शेवटी महाराजांना ते पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी महाराजांची असते आणि महाराजांनी ती आपल्या मनामध्ये इच्छा जागृत केली म्हणजे महाराजांना त्यांची सेवा आपल्याकडून करून घ्यायची आहे. मी तरी असं मानते. आता प्रत्येक व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती म्हणतात, प्रत्येकांची मतंही वेगळी असतात. माझं तरी मत वैयक्तिक असं आहे, तर ते तुम्ही करू शकता. जर तुमची इच्छा तीव्र असेल तर मनामध्ये अतोनात इच्छा आहे महाराजांची सेवा करण्याची, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची, तर कारण म्हणतात माणसाच्या जन्माला आल्यानंतर एकदा तरी गुरुचरित्राचं ग्रंथाचं पारायण करायला हवं. कारण माझे सेवेकरी बंधू भगिनी ग म्हणजे वर्षातून दोन वेळेस सप्ताह कालावधीमध्ये पारायण करतातच, तर त्यातले काही जण तर महिन्याला सुद्धा घरी करतच असतील, परंतु जे काही जे कुणी करत नाहीत पण त्यांची तीव्र इच्छा आहे, पण अशा अडचणी आहेत, तर ह्या अडचणींवर अशा प्रकारे मात करून तुम्ही हे पारायण करू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो हे झालं कुणी करायचं नाही कुणी करायचं. त्यानंतर आता आपण जाऊया आचरणाकडे. हे पारायण करत असताना आपल्याला कुठले नियम पाळायचे आहेत, तर आपल्याला पहिला नियम पाळायचा आहे तो खाण्याचा. आपल्या खाण्यामध्ये काय असायला हवं, तर सगळ्यात महत्त्वाचं खाणं म्हणजे आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचं आहे. तुमच्या घरामध्ये स्त्री पारायण करो अथवा पुरुष पारायण करो, तुमच्या घरामध्ये असा कुठलाही आहार शिजणार नाही किंवा होणार नाही जो आपल्याला ह्या पारायणासाठी नको आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथं मांसाहार मद्यहार हा वर्ज्य करायचा आहे. बाकी तुम्ही स्वयंपाकामध्ये कुठल्याही भाज्या खा, परंतु हा आहार किंवा ह्या गोष्टी तुमच्या घरामध्ये नाही झाल्या पाहिजे. हे सगळ्यात मोठं बंधन म्हणायला काहीच हरकत नाही, कारण हे सगळ्यात मोठा कडक नियम आहे जो आपल्या खाण्यावरती लादल्या लादल्या जातो किंवा खाण्यावरती येतो. कारण मला वाटत नाही, कारण कुठल्याही मुक्या जनावरांना मारून जे आहार खातो तर त्यातून आपण सेवा करतो, त्या सेवा आपल्याला फलद्रूप होतात किंवा त्या सेवा करण्याच्या योग्य आपण राहतो, मला तरी असं वाटत नाही. त्याच्यामुळे मांसाहार वर्ज्य असायला हवा. जेवढा सात्विक आहार आपण जेव्हा धार्मिक कोणतेही कार्य करतो तेव्हा त्यात सात्विकता असायला हवी, आपल्या अंगात सात्विकता असायला हवी, आपल्या आहारात सात्विकता असायला हवी. अंगात आपल्या सात्विकता कधी येईल, जेव्हा आपला आहार सात्विक असेल तेव्हाच आपले विचार सात्विक होतील. त्यामुळं आहार सात्विक असायला हवा. तर गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचा खाण्याबद्दलचा हा पहिला नियम असा आहे की आपल्याला एकच धान्य खायचं आहे. मग तुम्ही गहू खायचं तर गहू खा, ज्वारी खायचं तर ज्वारी खा. जर सात दिवस तुम्ही गहू पोळी खाल्ली असेल तर पोळीच खा, भाकरी खाल्ली असेल तर भाकरच खा, पण तुम्हाला द्विदल धान्य कुठलंही जमणार नाही. मग त्यामुळे तुम्हाला कुठल्याही भाजीमध्ये शेंगदाणे, शेंगदाण्याचे दोन भाग होतात, डाळींचे दोन भाग होतात, त्यामुळे हे आपल्याला खायचं नाही. तर द्विदल धान्य कुठलीच खायची नाही. बाकी फळभाज्या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता. वांगे वर्ज्य करायचं, बाकीच्या फळभाज्या तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला खूप म्हणजे तीव्र इच्छा आहे आणि तुम्हाला कडक पद्धतीनं जर पारायण करायचं असेल, तुमची इच्छा आहे की मी म्हणजे मन भाव तन सगळं ओतून मला पारायण करायचं आहे, तर अशा वेळेस तुम्ही फक्त एक धान्य आणि एकच भाजी खाऊन सुद्धा करू शकता. कारण मी असंच करते, कारण जर टोमॅटो खाल्ला तर सात दिवस मी टोमॅटोची चटणी खाणार, बटाटा खाल्ला तर फक्त बटाट्याची चटणी खाणार आणि भाकरी किंवा पोळी, जर पोळी खाल्ली तर पोळीच खाणार. तर अशा ह्या पद्धतीनं तुम्हाला एकच धान्य खाऊन हा ग म्हणजे ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आणि यातला दुसरा नियम म्हणजे असा की आपल्याला परान्न घ्यायचं नाही. परान्न घ्यायचं नाही म्हणजे तुम्ही सेवेकरांच्या घरचं अन्न खाऊ शकता, त्याला परान्न म्हणत नाहीत. किंवा तुमचं लग्न झालेलं आहे आणि तुम्ही बहिणीकडे गेलात तर बहिणीच्या घरचं खाल्लं हे सुद्धा परान्न होत नाही. पण इतर पाहुण्यांकडं, इतर इतर नातलगांकडे जर गेलात तर तुम्हाला परान्न घेता येणार नाही. एखाद्या कार्यक्रमाला जर गेला असाल तर तिथं तुम्हाला तुम जेवता येणार नाही, काही खाता येणार नाही. हा नियम तेवढा तुम्ही पाळायचा आहे, कारण आपला आहार हा सात्विक असायला हवा आणि घरातलाच आहार असायला हवा. आणि पुरुष जर पारायण करत असतील तर त्याच्या पत्नीने किंवा आईने किंवा बहिणीने तिघींच्याच हातचं त्याला खायचं आहे, बाहेर इतर कुणाच्याही हातचं खायचं नाही. आणि एखाद्या स्त्री जर पारायणाला बसलेली असेल तर तिनं परान्न घ्यायचं नाही. व शेजारच्यांची भाजी आणली खूप छान होती म्हणून खायची नाही, तर आपल्या घरात जी आहे तीच भाजी खायची. मग तुम्ही भाज्या चेंज केल्या तरीही चालतात, सकाळी एक संध्याकाळी एक खाल्ली तरी चालतं. हे काही कडक असे खूप जाचक नियम नाहीत, कारण सात दिवस आपण वेगळ्या भाज्या खाऊन राहू शकतो. पण प्रश्न येतो तेव्हा की जेव्हा फक्त आपल्याला पोळी आणि एकच भाजी खायची असते तेव्हा, तर तेवढं तर कंट्रोल आपल्यावरती आपलं असायला हवं. कारण आपल्याला आध्यात्मिकतेकडं जायचं असेल तर आपल्या शरीरावरती पण ताबा असायला हवा. त्यामुळे तुम्ही हा नियम पाळू शकता. एकच धान्य एकच भाजी खाऊन जर शक्य नसेल, तुम्ही अपडाऊन करत असाल, तुम्हाला एक्झर्शन जास्त असेल तर तुम्ही भाज्या चेंज केल्या तरीही चालतात, पण त्या भाज्यामध्ये लसूण आणि कांदा वर्ज्य असायला हवा, कारण हे तामसी पदार्थ आहेत. तामसी कुठलेही पदार्थ घ्यायचे नाहीत ज्यामुळे आपला राग उद्दीपित होतो किंवा जे पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्यामध्ये मसाल्याचे पदार्थ जर खाल्ले तर आपल्यात ॲसिडिटी निर्माण होते, त्यामुळे मसालेही वापरायचे नाहीत. साधा सात्विक आहार ठेवायचा आहे की जेणेकरून म्हणजे आपल्याला अपचनाचा त्रास होणार नाही. म्हणजे यामागं सायंटिफिक रिझन असं आहे की आपल्याला सात दिवस बैठक स्थितीमध्ये पारायण करायचं आहे, तर त्या बैठक स्थितीमध्ये आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होऊ नये, आपल्याला वोमिटिंग होऊ नये, आपल्याला लूज मोशन होऊ नये, ह्या गोष्टींसाठी आपल्याला साधा आहार घ्यायचा आहे. म्हणजे खायचं नाही म्हणजे असे नियम जाचक आहेत असं नाही. फक्त मेन आहार म्हणजे आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मांसाहार मद्याहार या दोन गोष्टीच वर्ज्य करायच्यात. बाकी आहार फक्त आपल्या शरीराला त्रास होऊ नये, आपल्या पारायण करताना आपल्याला कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी हे नियम आहेत. तर हे हे नियम साधे सोपेच आहेत, तर हे सुद्धा तुम्ही सहजरित्या पाळू शकता. त्यानंतर झोपण्याची म्हणजे झोपायचं कसं, तर आहार साधा म्हणजे आपलं पूर्ण आचरण हे सात्विक असायला हवं. मग त्यात आहार असो, विहार असो, काही असो, तर आपल्याला साधं सतरंजीवरती झोपायचं आहे. तुम्ही आता बऱ्याच जणांना खाली जमिनीवर झोपता येत नाही किंवा ज्यांची एक सर्जरी वगैरे झालेली असतात अशांनी दिवाणवर झोपलं तरी चालतं. तुम्ही गादी काढून टाका आणि दिवाणवर साधी सतरंजी अंथरा, त्याच्यावरती झोपा तरीही चालतं. पण ज्यांना कुठलेही त्रास नाहीत, मणक्याचे त्रास नाहीत किंवा कुठल्या सर्जरी झालेल्या नाहीत, तर त्यांनी सरळ खाली फरशीवरती मॅट टाकायची, मॅटवरती सतरंजी टाकून तुम्ही झोपू शकता. कारण पहिलेच्या पूर्वीच्या काळामध्ये घर सारवलेली असायची शेणानी, त्यामुळं त्याच्यात ऊब असायची, थंडी वाजायची नाही. परंतु आता असं नाही, फरशीचे घर असल्यामुळं म्हणजे त्याच्यामुळं आपल्याला खूप आजार पण म्हणजे ग उद्भवत आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा विचार करून पहिल्यांदा तुम्ही मॅट टाका, त्यावरती सतरंजी टाका आणि तुम्ही झोपू शकता. मग झोपताना तुम्ही डाव्या हातावरती झोपायचं आहे, कारण डाव्या हातावरती झोपल्यानंतर महाराज आपल्याला प्रचिती देतात, आपल्याला स्वप्नात अनुभूती येते येते म्हणजे येते, तर ती मात्र शंका नाही, एकशे एक टक्के या सप्ताह कालावधीमध्ये तुम्हाला पहिल्या तीन दिवसामध्ये महाराज तुमची परीक्षा घेतील, तर तुम्हाला सहाव्या सातव्या दिवशी हो किंवा तुमच्या समाप्तीच्या दिवशी हो, आवर्जून महाराज तुम्हाला स्वप्नात प्रचिती देतील. पण त्यासाठी तुम्हाला डाव्या अंगावरती झोपायचंय. पण निश्चित महाराज तुम्हाला प्रचिती देणार म्हणजे देणार याची खात्री मी तुम्हाला देते. जर तुम्ही हे साधे सोपे नियम पाळून तुम्ही व्यवस्थितरित्या एका टाइमला जो टाइम तुम्ही ठरवलेला आहे, मग पहाटेचा टाइम ठरवलेला असेल तर अतिउत्तम, कारण दुपारी थोडंसं सकाळ झाली की चिवचिवाट माणसांचा पक्ष्यांचा सगळ्यांचाच सुरू होतो, त्यामुळे आपल्या पारायणात अडथळा निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही पहाटे उठून जर करत असाल तर अतिउत्तम, कारण ती वेळ तो कालावधी हा आपल्याला महाराजांशी एकरूप होण्याला खूप उत्तम कालावधी आहे. त्यामुळं या कालावधीमध्ये तुम्ही पारायण करू शकता, तर निश्चित तुम्हाला महाराज प्रचिती देतील.
आणि यासोबतच तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे आणि हा सुद्धा नियम तुम्ही काटेकोरपणे पाळायला हवा, कारण हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा नियम आहे आणि तो तुम्ही आवर्जून पाळलाच पाहिजे.
आणि पण जर एखादं तुम्ही पारायण कालावधीमध्ये म्हणजे तुमचा अपडाऊनचं तुम्ही जॉब करता, तुम्ही अपडाऊन करता, तर पारायणाचा असा नियम आहे की तुम्ही वेश ओलांडली नाही पाहिजे गावाची, गाव बदललं नाही पाहिजे.
आणि त्यानंतर.
पण जर तुम्ही जॉब करत असाल तर म्हणजे शक त्या त्यालाही काहीच हरकत नाही, तुम्ही दिवसभर प्रवास करून तुम्ही जॉबच्या ठिकाणी जॉब करून संध्याकाळी परत घरीच येणार आहात, त्याच्यामुळं तुम्ही ती वेश ओलांडली तरी हा नियम तुमचा ग्राह्य धरला जाणार नाही किंवा हा नियम तुम्ही मोडीत काढला असं होणार नाही. कारण शेवटी उदरनिर्वाहाचं जे साधन आहे, उदरनिर्वाहाची जी कामं आहेत ती सुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं म्हणजे सात दिवस तुम्हाला घरातच बसून पारायण करायचं नाही, तर तुम्ही तुमची जी कामं आहेत जी तुम्हाला बाहेरगावी जावं लागत असेल तर तुम्ही जाऊ शकता, परंतु सकाळच्या वेळेसच तुम्ही पारायण आटोपून जा त्या दिवसाचं, कारण तुम्हाला यायला उशीर झाला तर तुमच्या एकतर टाइम मॅनेजमेंट तुमचं होणार नाही किंवा वेळेमध्ये बदल होईल, तर कारण पारायणाचा टाइम हा एकच असायला हवा. आज सकाळी केलं तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी करायचं असं नाही, तर सकाळी पारायण करून तुम्ही दिवसभर तुमची कामं आटोपून संध्याकाळी परत घरी येऊन झोपू शकता. आणि आपण जे काही आपल्याला जेवायला केलेलं आहे ते आपल्या पोथीला, ते महाराजांना, दत्त महाराजांना समर्पित करायचे, ते त्यांना दाखवायचे आणि तो नैवेद्य देऊन तोच आपण प्रसाद म्हणून स्वीकारायचा आणि तेच अन्न आपल्याला घ्यायचे. असे साधे सोपे नियम आहेत. जे काही काही नियम साधे सोपे जरी असले तरी माझ्याकडून सांगायचं राहून गेलं असेल तर ते तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा, कारण व्हिडिओ खूपच वाढत चाललेला आहे. तर पण आवर्जून मोठ्या प्रमाणात सप्ताह कालावधीमध्ये माझे सेवेकरी बंधू भगिनी तर पारायणाला बसतीलच, त्यात काहीच शंका नाही. परंतु जे सेवेकरी नाहीत पण त्यांची इच्छा आहे त्यांनी आवर्जून तुमच्या आयुष्याचं सोनं करून घ्यायची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. तर ह्या संधीचं तुम्ही सोनं करा, या गुरुचरित्र पारायण ग्रंथाचं पारायण तुम्ही करा, तुमच्या आयुष्याचं सोनं निश्चित होईल. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या कटकटी, तुम्हाला संकटांची जी मालिका तुमच्या आयुष्यात आलेली आहे ती मालिका कायमची समाप्त होईल आणि तुमचं आयुष्य हे सोन्याहून पिवळं होईल, यात तीळ मात्र शंका नाही. तर सगळ्यांना मी म्हणजे खूप मनापासून विनंती करते की ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कराच. त्यासोबतच तुम्हाला मोठ्या प्रमाणात या सप्ताह कालावधीमध्ये वेगवेगळ्या सेवा पण लुटायच्या आहेत, या सेवा पण करायच्या आहेत. मग त्यात प्रहर सेवा सुद्धा खूप महत्त्वाची आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेलाच आहे, तर तो तुम्ही आवर्जून पहा. प्रहर सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा कोणती ते सुद्धा त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे, तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. तर अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन विषयासोबत पुन्हा भेटूया. तर मैत्रिणींनो, साधी सोपी माहिती आहे, तर म्हणजे मनात कुठल्याही शंका न ठेवता, मनात कुठलीही भीती न बाळगता तुम्ही आवर्जून पारायण करावं आणि तुम्ही करालच ही मनात मी खात्री धरते. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.